नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. प्रत्येक पुणेकर सध्या शहरातील वाहतूक कोंडीनं त्रस्त झालाय. हीच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी येत्या 1 ऑगस्टपासून पुणे वाहतूक पोलिसांच्या वतीनं एक नवीन मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी सर्वाधिक वर्दळीच्या 32 मुख्य रस्त्यांची निवड करण्यात आली असून पार्किंग मॅनेजमेंट, ट्रॅफिक नियंत्रणात ठेवण्यासाठीची साधने वापरून चौक सुधारणं, अतिक्रमण काढणं अशा प्रकारचे उपक्रम राबवले जाणार आहेत. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये गुगलची देखील मदत घेतली जाणार आहे. नेमकं हे सगळं नियोजन कसं असणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे.
पुणे पोलीस कमिशनरेटच्या हद्दीमध्ये साधारण 2200 किलोमीटरचे रस्ते आहेत आणि आमचे 1000 पोलीस आणि महानगरपालिकेची यंत्रणा या सगळ्या रस्त्यांवरती ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये असते. खरं तर पुण्याचे फक्त 32 रस्ते आपण पकडले, ज्याची लांबी साधारण 260 किलोमीटर आहे. एवढ्या रस्त्यावरती जर चांगल्या पद्धतीचं ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि चांगल्या पद्धतीचं महानगरपालिकेचं नियोजन झालं तर निश्चितच या रस्त्यावरचं ट्रॅफिकचा स्पीड वाढेल. आणि हे मुख्य रस्ते आहेत, ज्याला आपण आर्टेरियल रोडसुद्धा म्हणतो, तर आर्टेरियल रोड जर फास्ट केले गेले तर त्याच्यामुळं त्यांचा वेग वाढल्यामुळे ॲटोमॅटिक त्याची कॅपॅसिटी वाढते आणि या रस्त्यांची कॅपॅसिटी जर वाढली तर या रस्त्यावरून जास्ती वाहतूक जाईल आणि आसपासच्या गल्ल्या आणि इतर ठिकाणचे रस्ते कमी कमी त्यांची त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होईल. याच्यासाठीची ही योजना आहे. महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस, पुणे पोलीस हे याच्यावरती कार्यरत आहेत. या रस्त्याला आता सर्वप्रथम आम्ही प्राथमिकता जास्ती देणार आहे, त्याच्यावरती जास्ती कारवाई करणार आहे. नागरिकांना विनंती आहे की मुख्य रस्त्यावरती जर आपण वाहन आपलं लावलं, पार्क केलं, तिथं त्या ठिकाणी हॉकिंग केलं किंवा तुम्ही अतिक्रमण केलं तर निश्चित प्राधान्याने तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल.
विशेषतः गुगल मॅपचा तुम्ही एक उपक्रम याच्यामध्ये घेतलेला आहे, त्याची मदत तुम्हाला खूप मोठी होती.
की आपण गुगल मॅप कधीही उघडला तर आपल्याला दिसेल की आपल्याला लक्ष्मी रोड दिसत नाही, आपल्याला शिवाजी रोड आणि बाजीराव रोड दिसतो. याला कारणच हे आहे की हे रस्ते मुख्य रस्ते आहेत. लक्ष्मी रोड जरी पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता असला तर वाहतुकीच्या दृष्टीने तो महत्त्वाचा रस्ता नाही आहे. त्यामुळे बाजीराव रोड आणि शिवाजी रोड याच्यावरती जर जास्ती वाहतुकीचं नियोजन केलं तर त्याचा निश्चित फायदा शहरासाठी होणार आहे. स्थानिक ट्रॅफिकच्या रस्त्यावरती त्याच्यानंतर पोलीस निश्चित कारवाई करतील, पण जेवढं मनुष्यबळ आमच्याकडे आधीच कमी आहे, हे कमी मनुष्यबळ या ठिकाणी जर वापरलं तर त्याचा निश्चित फायदा पुणेकरांना होईल असं मला वाटतं.
कधीपासून हा उपक्रम सुरू होईल?
1 ऑगस्टपासून या उपक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि नागरिकांना विनंती आहे की हा रस्ता जेव्हाही जाम दिसेल आपल्याला, मुख्य रस्ते त्याची यादी आम्ही पब्लिश केलेली आहे, कृपया आम्हाला कळवा. आम्ही या ठिकाणी अतिशय प्राथमिकतेनं या रस्त्यावरती ट्रॅफिक मॅनेजमेंटला लक्ष देतोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.